म्हसवड शहरातून महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. गाथा शौर्याची, अभिमान ऑपरेशन सिंदूरचा, करू सन्मान भारतीय सैन्यशक्तीचा. भारतीय स्वाभिमानाचा अभेद्य गड आणि देशाच्या सुरक्षेचे प्रतीक असलेल्या आपल्या सैन्य दलाने आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या निर्णायक नेतृत्वाखाली देशद्रोही दहशतवाद्यांना सडेतोड प्रत्युत्तर दिले. ऑपरेशन सिंदूर हे अत्यंत धाडसी व यशस्वी अभियान राबवले. या अभूतपूर्व शौर्यगाथेचा गौरव करण्यासाठी व भव्य दिव्य तिरंगा पदयात्रामधून सामर्थ्यशाली सैन्य दलाचे कौतुक करण्यासाठी, आपल्या वीर जवानांना सलाम करण्यासाठी आणि देशभक्तीचा जल्लोष साजरा करण्यासाठी म्हसवड शहरातून महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांच्या उपस्थितीत तिरंगा पदयात्रा काढण्यात आली. यावेळी ही पदयात्रेस पंढरपूर नाका येथून सुरुवात करण्यात आली. पुढे ती मेनपेठेतून शिवाजी महाराज चौक, महावीर चौक, सिद्धनाथ मंदिर चौकातून रथगृह बायपास मार्गे महात्मा फुले चौक, बसस्थानक चौकात पुढे शिंगणापूर चौकापर्यंत काढण्यात आली. यावेळी या पदयात्रेत माण तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व जनता मोठ्या संख्येने सहभागी झाली. यावेळी प्रत्येकाने तिरंगा ध्वज हातात घेऊन भारत माता की जय, जय जवान, जय भारत, वंदे मातरमच्या घोषणा दिल्या. कॅमेरामन नागनाथ टोंबेसह महेश कांबळे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, म्हसवड.